नमस्कार. आमचे मित्र विनायक येवले यांनी एक दुसराही कविता संग्रह पाठवलेला आहे, तुझं शहर हजारो मैलांवर. तुझं शहर हजारो मैलांवर, सुनीता डागा यांची ही कविता आहे. ही कविता वेगळी आहे. ऐकूया त्यांची या संग्रहातली कविता नाटक. सुनीता डागा. आता आलोच आहोत इथपर्यंत, आता आलोच आहोत इथपर्यंत एकमेकांना खेचत, तर मागं वळून पाहताना वाटत नाही, मागं वळून पाहताना वाटत नाही की केला एवढा प्रवास, एवढा प्रवास. एकमेकांना रक्तबंबाळ करताना साधा ओरखडाही उमटला नाहीये, साधा ओरखडाही उमटला नाही. इतकं इतकं बेमालूमपणे वठवलं गेलं नाटक, इतकं बेमालूमपणे. टप्प्याटप्प्यावर सगळे सोपस्कार पार पाडत, टप्प्याटप्प्यावर सगळे सोपस्कार पार पाडत, चार चौघात हसत खेळत उगी उगी म्हणत, समारंभ, भेटीगाठी, सहली, मौज मजा, धमाल, सोबतीनं काढलेले फोटो, सोबतीनं काढलेले फोटो पाहून तर चकितच झालोय. इतका जिवंत अभिनय, इतका इतका जिवंत अभिनय. <laughs> तेही वाजवत राहिले टाळ्या, तेही वाजवत राहिले टाळ्या, देत राहिले दाद आपल्या अभिनयाला, आपल्या अभिनयाला देत राहिले दाद.
आणि आता इतकं सगळं निभावल्यानंतर हे म्हणणं की संपवायचं आहे हे सगळं, संपवायचं आहे हे सगळं. उबग आलाय या मुखवट्यांचा आणि बहुधा बहुधा त्यांनाही चाहूल लागलीये खऱ्या चेहऱ्यांची, खऱ्या चेहऱ्यांची त्यांनाही लागलीये चाहूल. आणि मग तोच तोच अभिनय पाहून आला असेल कंटाळाही. तर तसंही तसंही. पण आता या वळणावर, पण आता या वळणावर इतक्या चपखलपणे भूमिका रंगवल्यावर भिनलाय अभिनय इतका रक्तात की सगळे सगळे मुखवटे फेकून देऊनही कोणत्या अभिनयाशिवाय शिरता येईल सहजच आपापल्या भूमिकांमध्ये. मग करायचं का तसं? मग करायचं का तसं? नाहीतरी आता थोडंसंच शिल्लक राहिलंय नाटक, थोडंसंच शिल्लक राहिलंय नाटक आणि आपल्या भूमिकाही नाहीत आता, आपल्या भूमिकाही नाहीत आता फारशा प्रकाश झोतात. मग करायचं का तसं? नमस्कार.